नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आलेली आहे म्हैस आली बघा. अरे बघा, धक्का मारते का? बरे हो का मामा?
बरे हो. कोण्या गावचे हो तुम्ही?
आम्ही मुखेड.
हां हां.
कुठं निघाल्या?
शेता घरला.
घरला गेला. हो, लयच वजन घेऊन चालल्या.
हा, न्यावं लागतं.
किती म्हशी आहेत हा? थांबा की, उगा ओळख होती आपली. हा.
दोन म्हशी.
उगा ओळख होती हो ना. हा, तुम्ही कुठले? मुक्रमाबादच्या हो?
परतपूरच्या.
भरतपूर मुक्रमाबादमध्ये येते.
हां, मुकराम.
काय अनुदान मिळालं की नाही काही?
नाही हो.
सरकारनं काय दिलं नाही?
काही मिळणार गेली.
शेती?
शेती आहे एक 4 एकर.
मग मिळालं पाहिजे, लोकांना भरपूर मिळाले.
किती मिळालं? आम्हाला काही मिळणार गेले.
हा, लय मिळाले. बरं या मग. काठी दे. थांबा थांबा थांबा. अरे देवा, मुखेडच्या, आम्ही मुखेडच्या.
मुखेडच्या.
बघा अशा प्रकारे जावं लागते, एसीमध्ये बसलं तर जमना.
हा हा, हा.
थांबा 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 की तुम्हाला. बघा हे शेतकरी मामा आहे, त्याला 4 एकर शेती असून सुद्धा काहीच मिळालं नाही. आज बघा किती सरकारनं अन्याय केलेला आहे. असे तुम्हाला ये तुम्ही मतदान करून, तुम्हीच मतदान करून त्यांना मुख्यमंत्री बनवले की नाही?
हा, बनविले बनविले.
मग त्यांना हेलिकॉप्टर फुकट, विमानं फुकट आणि राहायला आलिशान बंगले, 21 लाखाची बेड आहे त्यांना.
हा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि तुम्ही मतदान केल्या म्हणून त्यांनी एसीमध्ये आहे का? आणि त्याला तिकडे आले की हेलिकॉप्टर फुकट, विमानं फुकट आणि तुम्हाला एक टाईमचं खायला मिळणार.
मिळणार मिळणार.
त्याचे बंगले, शेती प्रॉपर्टी बघलं तर हजार, 5-5 हजार, 10-10 हजार करोड त्याच्या.
आमच्या त्या माळाला शेत आहे तेव्हा त्या.
हा हा.
त्या माळाने हे इथे यावं लागते.
बरं, लास्टला सांगा की बोला, काय म्हणणं आहे तुमचं सरकार पुढे?
आम्हाला काय ते मिळावं म्हणून म्हणणं आहे.
4 एकर शेती असून काहीच मिळालं नाही?
काहीच मिळालं नाही.
आज बरेच लोकांना मिळाले, तुम्हाला कसं काय मिळालं नाही?
आम्हाला मिळणार गेले हो.
बरं बरं, खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव?
माझं नाव महादू बामणे.
बरं बा, बघा हे होते महादू बामणे. सरकारनं आहे ना याला काहीच मदत केली नाही. 4 एकर शेती असून यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हीच मतदान करून त्यांना मुख्यमंत्री बनवलं आहे <coughs> असं म्हणतात आणि आलिशान गाड्या, आलिशान बंगले असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. काय काय शेती बघा, या पाहू शकता या ठिकाणी असं वजं घेऊन जावं लागलेलं आहे. बघा असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बघा बघा हे होते शेतकरी बघा या ठिकाणचे, त्यांची व्यथा आपण मांडलेली आहे. बघा MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब नाही केले तर तुम्हाला नवीन नवीन घडामोडी बघता येणार नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.